मित्रांनो, राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून सोलार रूफटॉपची नवीन योजना लागू करत आहे. याच्यामध्ये फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्ही घराच्या छतावर सोलार बसवू शकता. याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये, त्याचा आलेला जी आर सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय e-Mahitidoot. हा शासन निर्णय सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या संकेतस्थळावर प्रकाशित झाला. यामध्ये दहा युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी सोलार रूफटॉपची ही योजना आणण्यात आलेली आहे. याला स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार पॅनल योजना असं नाव देण्यात आलं. यामध्ये दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून स्वयंपूर्ण बनवणं, तसंच सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा एक स्रोत निर्माण करणं, छतावरील सौर ऊर्जा निर्मितीत वाढ करणं हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यासाठी जवळपास एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक आहेत ज्यांच्यासाठी ही योजना शासनाने आणलेली आहे. यामध्ये जो लाभ मिळणार आहे त्याच्यामध्ये पस्तीस टक्के राज्य शासनाचा हिस्सा असेल दारिद्र्य रेषेखाली ग्राहकाला व बाकीचा जो आहे तो दहा दहा टक्के असणार आहे. तर ही प्रणाली जी आहे एक किलोवॅट आधारभूत किंमत पन्नास हजार धरली आणि त्याच्यामध्ये केंद्र शासन, ग्राहक आणि राज्य शासनाचा हिस्सा आहे. दारिद्र्य रेषेखालीसाठी पंचवीसशे भरायचे आहेत, सतरा पाचशे राज्य शासन, तीस हजार केंद्र शासन भरेल. शंभरपेक्षा कमी युनिट असलेल्या आर्थिक दुर्बल घटकामध्ये सर्वसाधारणसाठी दहा हजार राज्य शासन दहा हजार खर्च करेल आणि केंद्र शासन तीस हजार. अनुसूचित जाती जमातीसाठी पाच हजार ग्राहकाचा हिस्सा, पंधरा हजार राज्य शासन आणि तीस हजार केंद्र शासन खर्च करणार आहे. तर याविषयीची माहिती जे दिलेली आहे त्याच्यामध्ये काही निकष दिलेले आहेत. त्या निकषामध्ये जे परिपूर्णता करणारेच घरगुती वीज ग्राहक यासाठी अर्ज करू शकतील. ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असावं, ग्राहकाने याच्या अगोदर कोणत्याही सोलार पॅनल योजनेचा लाभ घेतलेला नसावा व ग्राहकाने याच्यासाठी राष्ट्रीय पोर्टल जे आहे त्याच्यावर नोंद करणं गरजेचं आहे. वीज ग्राहक हा थकबाकीमुक्त असणं सुद्धा आवश्यक आहे. आता यामध्ये ज्या वीज ग्राहकांना वीज वापर पंचवीस म्हणजे ऑक्टोबर चोवीसपासून सप्टेंबर पंचवीसपर्यंत एका महिन्यात शंभरपेक्षा जास्त युनिट नसले पाहिजे. सिंगल फेज वीज ग्राहकच यासाठी पात्र असतील आणि दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना प्राधान्याने या योजनेत लाभ देण्यात येईल. बाकीच्यांना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर योजना चालवणार आहेत. डिसेंबरपर्यंत या योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकाची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीसपेक्षा कमी असल्यावर सदर कोटा लागू होणार आहे. आता हा राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करायची आहे तर राष्ट्रीय पोर्टल जे आहे pm surya ghar योजनेचं जे पोर्टल आहे त्याच्यावर नोंदणी करायची आहे. अर्जाच्या प्रक्रियेचा व्हिडिओ लवकरच येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.